हॅलो, नमस्कार सर्वांना. आणि तर व्हिडिओ चालू कर लवकर, काय विषय आहे? व्हिडिओ काढायचा मुद्दा असा की आत्ता आम्ही कोल्हापूरला गेलतो आणि कोल्हापुरातून येताना आम्ही त्या इंगळीच्या रस्त्यानं आलो. ठीक आहे, म्हणजे सांगायचा मुद्दा फक्त एवढं हे आहे की आता जे मी रस्त्यावरनं आलो, ठीक आहे, तर गाडी टू व्हीलर आणि फोर व्हीलर जे पण गाड्या मारतात पोरं आत्ताची, तर भावानं गाड्या शिस्तात मारा काय, कारण आता मी एक्सीडेंट बघितलोय, आमच्यासमोर एक मुलगा तडफडालता, ठीक आहे, आणि तडफडालता तो, आणि
पोलीस आले नाहीत, प्रशासन आलं नाही,
ते त्यांचं ती लांबची गोष्ट आहे की, आणि एवढं तडफडालता का नाही की सांगू नका काय, एवढं तडफडालता तो, आमच्यासमोर बघितलो आम्ही. आणि विषय काय नव्हता एवढा, जरा स्पीड होती, काय माहीत नाही की तो ड्रिंक केलता का ड्रिंक अँड ड्राईव्ह होते काय माहीत नाही, परंतु का नाही गाडी असलं मारालता तो की धडकले. आणि जेव्हा म्हणजे धडकला विषय नाही, पण तो जेव्हा तो पडला, एक्सीडेंट झाला, आमच्यासमोर तडफडालता तो, आम्ही बघितलो काय एवढं वाईट वाटलं का नाही. हा, आणि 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 चांगली गोष्ट की आता जे माणसं पण कमी होती तिथं आणि कोणी एवढं पुढाकार घेऊन झालता, तर आम्ही काय केलो की त्यानंतर तिथं एकशे आठला मी कॉल केलो, ठीक आहे, एकशे आठला कॉल केलो तर गाडी आली तिथं.
ॲम्ब्युलन्स यायला अर्धा तास लागला.
आणि अनेक गोष्ट सांगतो की जर चुकून कुठं एक्सीडेंट झाला असेल तुमच्यासमोर ते किंवा माणूस तडफडत नसला तर एकशे आठला कॉल करा, पुढचं ते पुढचं बघता येईल. म्हणजे एक जण म्हणतात की आपण त्यात भानगडीत पडायचं नाही, कशाला पोलीस बघताय त्यांचं त्याने, परंतु जर तुमच्यासमोर माणूस तडफडत असला तर त्याचा जीव वाचू शकतोय.
त्यांची माणुसकी काय राहिली.
हा माणुसकी त्यानं काय जे असू दे, म्हणजे महत्त्वाचा मुद्दा की माणुसकी या नात्यानं तुम्ही पण एकशे आठला कॉल करा. आणि माझ्यासोबत माझा मित्र होता सोन्या, तर आम्ही दोघांनी मिळून का नाही, दोघं पण होतो आणि थोडेफार चौघं माणसं पण होती तिथं, की आम्ही चौ चौघांनी मिळून की त्या मुलांना, त्या म्हणजे जो माणूस होता तर त्याला आम्ही हॉस्पिटलमध्ये नेलो. नेलो म्हणजे ॲम्ब्युलन्सला फोन केला होता आम्ही, ॲम्ब्युलन्स आली तर त्यानंतर स्ट्रेचरवर न्याय न्यायचं काम परत तिथं, आणि त्या त्याचबरोबर तिथं गाड्यांची गर्दी व्हालती, ठीक आहे, तर ते गर्दी मॅनेज करायचं, परत ॲम्ब्युलन्ससाठी जागा द्यायचं, तसं काम केलो. ठीक आहे, आम्ही आमचं कौतुक सांगायला नाही, आम्ही फक्त तुम्हाला हे सांगायला की तुमच्यासमोर जर असं घडलं तर पोलिसांची किंवा ॲम्ब्युलन्सची असं ॲम्ब्युलन्सची वाट बघायला पाहिजे काय, ठीक आहे, परंतु असं करू नका की पोलिसांची वाट बघत बसतो आम्ही, पोलीस येऊ दे, आम्ही हात घातलो तर पोलिसांनी आमच्या आम्हाला अडकवतील, तर तसला काय विचार करत जाऊ नका. जर माणूस तडफडत असेल आणि जर वाचण्याची शक्यता असेल तर कृपया त्याला मदत करा, एकशे आठला कॉल करा आणि जेवढं तुमच्याकडून होईल तेवढी मदत करा, ठीक आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, गाडी शिस्तात मारा, काय लई वेळ होत नाही, दहा सेकंद पाच सेकंद किंवा लईत लई एक मिनिटाचा फरक होईल, परंतु जर का नाही ॲक्सिडेंटमध्ये कुठं गावला, मेला बेला, तुम्ही मरचीला, पण तुमच्या मागे जे आईबाबा ते असतात का नाही, ते जेव्हा रडत्यात तर त्याचं दुःख लय वाईट असते. आणि ते दुःख तुम्हाला जेव्हा का का कळते, जेव्हा तुम्ही तडफडत असताय, तुमच्यासमोर तुमचे वर जेव्हा बघत असताय की नाही, तुम्ही तडफडत असताना तुम्ही जिवंत असताय आणि वर तुमच्या आई बहीण किंवा रडत असताय की नाही बाबा ते, तर त्याचं दुःख लय वाईट आहे. आम्ही आमच्या डोळ्यासमोर बघितलोय काय, तो तडफडालता, आम्ही तड तो तडफडालता, ऊन होतं, ऊन तर एवढं किर्र होतं की त्या उन्हात ते तडफडालतं ते आमच्यासमोर, कोणतं असतं पळून गेला असतं बघून भिवून त्यान काय त्या. आणि आम्ही तसं काय केलं, आम्ही त्याला डायरेक्ट त्याला असं सावली केलो, मी तर साडी तिथं होती की त्या झाडाला बांधली साडी फाडलो आणि त्या सावली दिलो पूर्ण त्याला. म्हणजे मला कौतुक सांगायला नाही की कौतुक सांगायला नाही माझं की मी असं केलो तसं केलो, तुमचं जेव्हा तुमच्यासमोर असं काहीतरी घडलं तर तुम्ही पण त्याला मदत करा आणि काय असेल एकशे आठला कॉल करा जावा. आणि सगळ्यात महत्त्वाचं भावानो, गाडी शिस्तात मारा. माझी पण गाडी आहे, मी पण शिस्तात मारते, कारण की मला माहीत आहे तुम्ही गाडी स्पीड मारचीला काय मी हसत नाही, पण गाडी स्पीडनं मारचीला काय एक्सीडेंट झाला का नाही तुमच्या मागं रडणारे लय आहेत. ठीक आहे, गाडी तुम्हाला आता तसं जरा फास्ट गेला कोण लई लई म्हणतील गाडी लई भारी मारतोय, गा गल्लीतली पण म्हणतील गाडी चांगलं फास्ट मारतोय, लई फास्ट मारतोय. काय कौतुक नाही, हे कौतुकाची गोष्ट नाही आहे. काय गाडी फास्ट मारला म्हणून. गाडी शिस्तात मारा, हळू मारा, हेल्मेट वापरा. हेल्मेट जरी आपल्या आता इथं महाराष्ट्रात जास्त यूज करत नाही हेल्मेटचा, तरी पण हेल्मेटचा यूज करा. जर लॉंग रूट असला तर हेल्मेटचा यूज करा. आणि गाडी शिस्तात मारा भावांनो, ऊन तीन लय असते, उगं तडफडून मरचीला. हां, ॲम्ब्युलन्स आणि तुम्हाला फोटो हां आणि ॲम्ब्युलन्स मैत्रीण आहे ना भावानो, कुठे जर समोर असं काय तर घडलं तर प्लीज मदत करत जावा. असं काय.